नमस्कार, रणझुंजार महाराष्ट्रासाठी मी विशाल पाटील वाकडे आपलं सहर्ष स्वागत करीत आहेत. बांधवांनो, पूर्णा नदीचे पाणी हे सध्याला खडकपुर्णा धरणाचे एकोणावीस दरवाजे उघडल्यामुळे पाणी हे स्थिर वाहण्यास सुरुवात झालेली आहे. पाण्याचा जो वेग आहे तो या ठिकाणी थोडा मंदावला असून खडकपुर्णा धरणातून एकोणीस दरवाजांद्वारे पुढे येलदरी धरणामध्ये पाणी सोडण्यात आलेले असून जाफराबाद शहरातील पूर्णा नदीजवळ हे जे दृश्य आहे, या दृश्यामध्ये आपल्याला दिसत आहे की पूर्णा नदी ही आता संथ गतीने वाहण्यास सुरुवात झालेली आहे. बरं बरं.
कमी झालं पाणी.